नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार.
आता हा पदार्थ तयार करण्यासाठी कढईमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं, यामध्ये 1 चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. 1 चमचा यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तिखट आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व जिन्नस 1 ते 2 सेकंद तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. असे हे परतून घेतल्यावरती यामध्ये 2 चमचे तीळ घालायचे आहे. तीळ असे शेवटी घालायचे, जर आपण अगोदर तेलामध्ये तीळ घातले तर ते करपून जातात, त्यामुळे असे उशिरा घालायचे. आता हे तीळ देखील 1 ते 2 सेकंद या फोडणीसोबत मी चांगले परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घालूया. पाव चमचा यामध्ये आपल्याला पिझ्झा मसाला घालून घ्यायचा आहे. पाव चमचा चाट मसाला पावडर घालून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे आणि या पाण्याला आपल्याला एक खडखडून उकड काढून घ्यायची आहे. इथे मी या पाण्याला खडखडून एक उकड काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलं. थोडं थोडं पीठ असं पाण्यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या यामध्ये होत नाही. आता उरलेलं जे पीठ आहे तर ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं. याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण 1 वाटी गव्हाचं पीठसाठी 1 वाटी पाणी घेतलं होतं, ते अगदी परफेक्ट यासाठी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण अजिबात कढईला चिटकत नाहीये, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वाफेमध्येच हे मिश्रण 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकतात छान यावरती एक वाफ आलेली आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा उकडून घेतलेला बटाटा किसून घालायचा आहे. असा बटाटा यामध्ये घातल्यामुळे हा पदार्थ चवीला अगदी छान लागतो. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि याचा आपल्याला मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असा मऊसूत असा हा गोळा तयार झाला. लगेच पदार्थ बनवायला सुरुवात करूयात. लिंबाच्या साईज एवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं, याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आणि नंतर याला टिक्कीसारखं हातावरती आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. इथे आज आपण गव्हाच्या पिठाची क्रिस्पी आणि कुरकुरीत कचोरी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी सर्व कचोऱ्या तयार करून घेतल्या. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. आता या कचोऱ्या फ्राय करण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला या कचोऱ्या घालून घ्यायच्या आहे.
आणि आपल्याला या कचोऱ्या गॅसच्या मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहे. कचोऱ्या फ्राय झाल्यानंतर अशा तेलावरती तरंगायला सुरुवात होते. यांना पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने देखील आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. इथे मी या कचोऱ्या फ्राय करून घेतल्या. आता आपण यांना काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. दिसायला एवढ्या सुंदर दिसत आहेत, त्यापेक्षा चवीला अगदी भन्नाट लागतात. मुलांना कधी कधी टिफिनला भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस आपण या गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या मुलांना बनवून देऊ शकतो. चवीला अगदी छान लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये जाड रवा घालून घ्यायचा आहे. हा पदार्थ तयार करण्यासाठी जाडच रव्याचा वापर करायचा. आता यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. 2 चमचे ओल्या नारळाचे काप घालायचे आहे. तुम्ही ते सुका खोबऱ्याचे कापसुद्धा वापरू शकता. आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व कोरडे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी असं थोडं थोडं घालायचं म्हणजे गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होत नाही आणि अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार होतं. इथे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटरची थिकनेस बघून घ्या, आपल्याला अशा पद्धतीची ठेवायची आहे. यापेक्षा जास्त सैल हे बॅटर ठेवायचं नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी हे बॅटर आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकता बॅटर चांगलं मुरलं गेलेलं आहे. जर तुमचं बॅटर यापेक्षा खूप घट्ट झालं असेल तर यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून तुम्ही पाणी घालू शकता. आता यामध्ये पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. असा बेकिंग सोडा घातल्यामुळे हा पदार्थ हलका फुलका तयार होतो आणि मस्त असा स्पंज आणि सॉफ्ट बनतो. बॅटर तयार झालेला आहे. आता लगेच यापासून पदार्थ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी आप्पेपात्र गरम करून घेतलं. यामध्ये आता आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही ते तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपाचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो. आता तयार करून घेतलेलं हे बॅटर आपल्याला अशा पद्धतीने या आप्पे मोल्डमध्ये फिल करून घ्यायचं आहे. आता या आप्प्यांवरती झाकण ठेवायचं आहे आणि हे आप्पे गॅसच्या मंद आचेवरती 5 मिनिटं आपल्याला एका साईडने भाजून घ्यायचे आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकतात आप्पे मस्त टम्म फुगून वर आलेले आहे. आप्प्यांना छान जाळी पडलेली आहे. आता आपण हे आप्पे पलटी करून घेऊया. बघू शकता छान असे खरपूस एका साईडने हे भाजले गेले. अशाच पद्धतीने सर्व आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहे आणि अशाच पद्धतीने दुसरी साईड देखील आपल्याला आप्प्यांची भाजून घ्यायची आहे. इथे मी हे आप्पे दोघी साईडने चांगले भाजून घेतले. आता आपण यांना काढून घेऊया. तयार झाले इथे आपले गव्हाच्या पिठाचे गोड आप्पे. चवीला अगदी छान लागतात, मस्त छान मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असे तयार होता. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 3. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 1 कप इथे आपल्याला जाड रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अर्धा कप यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाव कप तेल घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप्स नसतील तर घरातील कुठलीही वाटी सेट करून घ्यायची आणि त्याने हे सर्व जिन्नस मोजून घ्यायचे. आता पाव कप यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे आणि 2 टेबलस्पून यामध्ये कोको पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये नाही घातली तरी देखील चालेल. यामध्ये 2 ते 3 ड्रॉप्स व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे आणि 1 कप यामध्ये दूध घालायचं आहे. 4 ते 5 मिनिटे याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तुम्ही बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. आणि हे बॅटर तयार करण्यासाठी बरोबर इथे मी 1 कप एवढं दूध वापरलं आहे. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला एक 6 ते 7 मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. रवा थोडासा फुलतो त्यामुळे. 6 ते 7 मिनिटांनंतर इथे आपलं जे मिश्रण आहे तर ते चांगलं भिजलं गेलेलं आहे आणि यातील जो रवा आहे तर तो देखील चांगला फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा टेबलस्पून यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी यावरती आपल्याला 2 टेबलस्पून दूध घालून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला वेळ न वाया घालवता यापासून केक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी आधीच टीनला बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि याला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण या टीनमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात आणि नंतर आपल्याला थोडंसं याला टॅप करून घ्यायचं आहे. जर यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते सुद्धा निघून जातील. यावरती काजू आणि बदामाचे आपल्याला काप घालून घ्यायचे आहे. इथे तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा वापरू शकता. केक बेक करण्यासाठी आधीच इथे मी 15 मिनिटांसाठी कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती. यामध्ये तळाला थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक रिंग ठेवलेली आहे. आता यावरती आपल्याला हा केकचा टीन ठेवायचा आहे. झाकण ठेवायचं आणि 30 ते 35 मिनिटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. 30 ते 35 मिनिटांनंतर बघू शकतात केक छान बेक झालेला आहे. आता याला चेक करून घेऊयात. टूथपिक अगदी क्लीन निघालेली आहे, याचा अर्थ केक चांगला बेक झालेला आहे. आता हा केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने डिमोल्ड करून घ्यायचा आहे. यावरचा जो बटर पेपर आहे तर तो देखील आपल्याला अशा पद्धतीने रिमूव्ह करून घ्यायचा आहे. आता आपण केक कट करून घेऊयात. हा केक आपण गव्हाच्या पिठापासून तयार केलेला आहे, त्यामुळे हा केक भरपूर सारे प्रोटीन्स आणि पौष्टिकयुक्त तर तयार होतोच. आणि तुम्ही बघू शकतात केक अगदी छान मऊ, लुसलुशीत आणि स्पंजी आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. केकला जाळीसुद्धा खूप सुरेख पडलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 4. पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही, फक्त पाण्यामध्ये गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. इथे मी हा गूळ पाण्यामध्ये छान विरघळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपल्याला हलकं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर वापरायला घ्यायचं आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बडीशेप पावडर घालून घ्यायची आहे, 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे, 1 चमचा खसखस घालायची आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतले. जे गुळाचं पाणी आपण तयार करून घेतलं होतं ते थोडं थोडं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घातल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाही आणि अगदी स्मूथ असं हे पीठ तयार होतं. आता यामध्ये उरलेलं देखील आपल्याला हे गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे गुळाचं पाणी घालून घेतल्यानंतर मला असं वाटतं यामध्ये आणखी पाणी बसेल, कारण गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीवरती अवलंबून असतं. यामध्ये पाणी थोडंसं कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं. आता यामध्ये मी अर्धी वाटी यात पाणी घालून घेतलं आणि याला मिक्स करून घेतलं आणि अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार करून घेतलं. इथे आज आपण या मिश्रणापासून गुलगुले बनवणार आहोत, तर असंच आपल्याला थोडंसं सैल हे मिश्रण हवं आहे. थिकनेस बघून घ्या, इतपत सैल हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. आता हे मिश्रण देखील आपल्याला 5 ते 6 मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. असं याला फेटून घेतल्यामुळे हे मिश्रण हलकं फुलकं होतं, यामध्ये हवेचे कण भरले जातात आणि यापासून आपण जे गुलगुले बनवणार आहोत ते हलके फुलके तयार होतात आणि मस्त छान स्पंज आणि सॉफ्ट बनतात. इथे मी हे मिश्रण 5 ते 6 मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतलेलं आहे. आता यापासून आपण गुलगुले बनवायला सुरुवात करूया. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने, आणि आपल्याला असे हे गुलगुले तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यासाठी तेल इथे मी गरम करून घेतलंय. तुम्हाला हवे तसे लहान किंवा मोठे गुलगुले तुम्ही तेलामध्ये घालून घेऊ शकता. आता हे गुलगुले आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती गॅसच्या मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहे. गुलगुले फ्राय होत असताना तुमच्या लक्षात आलं असेल, या गुलगुल्यांची साईज सुद्धा डबल झालेली आहे आणि गुलगुले छान टम्म फुगलेले आहे. इथे मी हे गुलगुले क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावर छान फ्राय करून घेतले. आता आपण यांना काढून घेऊया. तयार झाले इथे आपले मस्त स्पंज आणि सॉफ्ट असे हे गुलगुले. चवीला अगदी छान लागतात आणि आतून मस्त स्पंज आणि सॉफ्ट असे तयार होतात. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 5.
आता एका पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला गूळ हा पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आता हा गूळ पाण्यामध्ये विरघडलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे गुळाचं पाणी आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळामधील जो कचरा आहे तर तो निघून जाईल. आता हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं, नंतर वापरायला सुरुवात करायची. एका परातीमध्ये 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेतलं. आता हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झाल्यावरती थोडं थोडं या पिठामध्ये घालायचं आणि याचा आपल्याला अगदी घट्ट असा गोळा मोडून घ्यायचा आहे. इथे आपण गुळाची पुरी बनवणार आहोत, तर नेहमीप्रमाणे आपण जसं पुरीसाठी पीठ मळून घेतो तसंच आपल्याला हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, कारण जर सैल पीठ असेल तर पुरी तेलामध्ये घातल्यानंतर फुगत नाही आणि जर पीठ घट्ट मळलेलं असेल तर पुरी छान तेलामध्ये घातल्यानंतर टम्म फुगते. इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि याचा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण पुरी बनवायला सुरुवात करूयात. आता थोडंसं पोळी पाटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती हा तयार करून घेतलेला उंडा ठेवायचा आहे आणि याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे, त्यामुळे पुरी लाटताना अजिबात पिठाची गरज पडत नाही. आता पुरी इथे मी लाटून घेतलेली आहे. लगेच आपण हिला फ्राय करायला घेऊया. पुरी फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण पुरी सोडूया. तुम्ही बघू शकता आहेत तेलामध्ये पुरी घातल्यानंतर छान टम्म फुगलेली आहे. तर पुरीची एक साईड फ्राय झालेली आहे, हिला पलटी करून घ्यायचं आणि दुसरी साईड देखील हिची फ्राय करून घ्यायची. पुरीचं पीठ असं घट्ट मळून घेतल्यामुळे सर्व पुऱ्या अशाच टम्म फुगल्या जातात, त्यामुळे पीठ हे घट्ट मळून घ्यायचं. आता ही फ्राय करून घेतलेली पुरी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकतायत अगदी छान अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत ही पुरी तयार झालेली आहे आणि मस्त टम्म फुगलेली आहे. इथे मी सर्व पुऱ्या फ्राय करून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकतात सर्वच पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहे आणि ही गुळाची पुरी चवीला छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.